चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला सोमवारी कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि सोमवारी मार्केट कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं होतं त्या पद्धतीने तर nifty नं परफेक्टली वर्किंग केलं. आपला व्ह्यू असाच होता की इथून कॉललाच कन्वर्ट होणार मार्केट आणि तसंच खाली आलं आणि इथूनच कॉलला कन्वर्ट केलं. आपण जे प्लॅनिंग केलंय तर प्लॅनिंगच्या हिशोबाने तर वर्किंग केलंय. पंच्याऐंशी टक्के ऑलमोस्ट टार्गेट डन आहे आणि गॅप ओपन पण माझ्या हिशोबाने टार्गेट ते कंप्लीट करू शकते मार्केट. आणि ह्याच्यावरती जर मार्केटचं जे नेक्स्ट टार्गेट जर बघितलं तर पंचवीस हजार पाचशे वीस हे नेक्स्ट टार्गेट आहे. आता हे कसं डिफाईन केलं किंवा काय केलं ह्या सगळ्या थेरी तुम्हाला ज्यावेळेला टार्गेट अचीव होईल त्यावेळेला तुम्हाला समजून जाईल की आपली ॲक्युरसी काय किंवा ती थिअरी कशी आहे. ओके, ह्याला कुठलेही गॅमा डेल्टा वगैरे काय कॅल्क्युलेशन वगैरे आपण काय मेथड वापरत नाही आहे. ते प्युअर प्राइस ऍक्शन जे पण ग्राफ दिसतो त्या ग्राफवरच आपण अनालिसिस करतो आणि तुम्हाला हे पण समजून जाईल की पाचशे वीस कसं टार्गेट मिळून जाईल. जसं मी बँक nifty मध्ये कमिटमेंट केलं होती की वन साइड रॅलीमध्ये तुम्हाला डायरेक्ट पाचशे एकावन्न पाचशे नव्याण्णव नंतर एकावन्न आठशे शहाण्णव मिळून जाईल. ही तुम्हाला वन साइड रॅली कशी दिसून येते बघा. एक्झॅक्टली प्लॅनिंग आपल्या इथून कॉल बसून होता आणि तिथूनच कॉलला मार्केटने कन्वर्ट केलेला आहे. ओके, म्हणजे आपण ज्या पद्धतीने बँक प्लॅनिंग केलं ते बँक nifty मध्ये तुम्ही आता वर्किंग बघितलंच असणार आहे. तसं आता nifty मध्ये पण तुम्ही बघू शकता की nifty डायरेक्ट पाचशे वीस ह्या टार्गेटला जाणार आहे. ओके, प्लस जर समजा बाय the fall असं झालं की मार्केटनं गॅप डाऊन ओपन झालं, काहीतरी न्यूज आली, आता बाहेर जरासं युद्ध वगैरे चालू असल्यामुळे जरासं इफेक्ट होईल असं वाटतंय आपल्याला, तर एक्झॅक्टली जर समजा गॅप डाऊन झालं तर मग आहे तसं कंटिन्यू बाय पुटला बसायचं. आणि जर सपोर्ट झोन म्हणला तर मार्केटमध्ये सपोर्ट झोन हा पण एक आहेच, इथून मार्केट रिव्हर्स आणि परत फिरू शकतं. ह्या ठिकाणी या ठिकाणी दोन्ही पण सपोर्ट झोन आहेत, फक्त ह्या ठिकाणी कुठेही सपोर्ट झोन नाही. एकतर ह्या लेवलवरून मार्केट येऊ शकतंय, पण एक्झॅक्टली आता मार्केटचं नेक्स्ट टार्गेट एकदम छोटा आहे, त्यामुळे मार्केट इथून पण जाऊन इथूनच रिव्हर्स येण्याचे चान्सेस आहे. सहजासहजी रिव्हर्सल येईल असं वाटत नाही. ओके, आता ह्या वीकमध्ये म्हणजे एक्झॅक्टली पाचशे वीस आपल्याला सोमवार किंवा मंगळवारी टार्गेट ते अचीव करूनच येईल. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट वीक म्हणजे ह्या जो आपला वीक येतोय ह्या वीकमध्ये जर समजा पंचवीस पाचशे वीस आणि पंचवीस जर म्हणजे समजा पंचवीस शंभर पंचवीस सहाशेला त्याने जर क्रॉस केला आणि मार्केट तिथं बऱ्याच वेळा सस्टेन झालं तर इथून नेक्स्ट तुमचं जे टार्गेट असणार आहे ते समथिंग सव्वीस हजार हे तुमचं नेक्स्ट टार्गेट असू शकतं आणि मार्केट त्या दरम्यान तिथे जाऊ शकतं. जसं तुम्हाला मी आधी पण सांगितलं की पंचवीस हजार ही मार्केटसाठी लेवल भरपूर प्रमाणात स्ट्रॉंग होणार, ज्यावरती ब्रेक होणार आणि तुम्ही आता ती बघितलाच असणार आहे, ती भरपूर प्रमाणात अशी स्ट्रॉंग झाली की पंचवीस हजारला पण ब्रेक करणं मार्केटला असंभव होऊन बसलेलं. तुम्ही एक्झॅक्टली बघू शकताय. परत मार्केटने क्रॉस केलं, परत ग्रीन येऊन परत पंचवीस हजारला क्रॉस होऊन परत मार्केट वरती नेलं, म्हणजे ह्याला खालीपर्यंत क्रॉस करू शकलेलं नाही. ओके, त्यानंतर बघूया आपण बँक nifty मध्ये कसं वर्किंग करायचं आणि banknifty कसं राहू शकतंय. तर बँक nifty मध्ये आपण टाइम फ्रेम जे यूज करतो तो पंधरा मिनिटाचा यूज करतो आणि टाइम फ्रेम पंधरा मिनिटानुसार इथून फक्त कॉललाच कंडिशन आहे आणि आहे तसं कॉललाच आपण बसणार आहे. बँक nifty चा जो स्टॉप लॉस आहे ते बघा, स्टॉप लॉस आहे ज्यावेळेला हा स्टॉप लॉस हिट होईल त्याच वेळा तुम्ही पुटला ट्राईंग करा, अन्यथा पुटला सहजासहजी एंट्री करू नका. खाली ब्रेक केल्यावर जे पण आहे कॉल साईडच वर्किंग करा, तुमचं टार्गेट फर्स्ट आणि सेकंड हे अचीव करून देईल. माझ्या हिशोबाने गॅप अप ओपन करून हे पहिलं टार्गेट अचीव करून देईल आणि ह्याच्यावरचे टार्गेट जर समजा H D F C, I C I C I आणि ॲक्सिस जर पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला हे पण टार्गेट पुन्हा अचीव करून देऊ शकतात. आणि बावन्न तीनशे सतरा नंतर बावन्न सहाशे चाळीस हे पण तुम्हाला इथं म्हणून वन साइड आल्यामध्ये ते टार्गेट तुम्हाला दिसून येऊ शकतं. जरा ह्या झोनला मी इथं पुटला कंडिशन दिले आहे, ह्या ठिकाणी जरा सस्टेनेबल चान्सेस आहेत, पण ह्या ठिकाणी पुटला नाही बसलं तर चालू शकतं. हा स्ट्रॉंग लेवल आहे, ही एवढी काही स्ट्रॉंग लेवल नाही. जे पण आपल्याला मार्केटला कॉल साईडलाच कन्वर्ट होताना बघायचं आहे आणि इथून पुढे मार्केट कन्वर्ट कॉलच होऊ शकतो. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि नक्की लाईक करा. Thank you.